मस्त अशी मसाले भेंडी एकदम पारंपरिक पद्धतीनं. तर चला बघूया मस्त अशी भेंडी. नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मसाले भेंडी. तर त्यासाठी बघा अर्धा किलो भेंडी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून फॅन खाली सुकवून घेतलेले आहे. एकदम मस्त अशी सुकले, बघू शकताय, नकभर बी पाणी नाही. आणि इथं घेतले किसून वाळलं खोबरं घेतलंय, तीळ घेतलेत अर्धी वाटी, शेंगदाणा अर्धी वाटी घेतल्या. गॅसवर ठेवलाय पॅन, त्यात काय करूया शेंगदाणे भाजून घेऊया. हलकाच शेंगदाणा भाजलेत बघा. आता ह्याच्यातच टाकूया आपण तीळ, तीळ बी भाजून घ्यायचा. शेंगदाणा तीळ भाजलंय थोडं थोडं. आता ह्याच्यातच खोबरं बी भाजून घ्यायचं. आणि मसाला ना जास्त बनवून ठेवला तर बी चालतंय. एकदम उन्हाळा बी आहे आता, एकदम डबा भरून करून ठेवला की नाही अजिबात खराब होत नाही, काय नाही. आणि मिक्सरला लावून ठेवला म्हणजे फट दिशी कुठल्या बी भाजीला वापरू शकताय तुम्ही. छान भाजलंय बघा शेंगदाणं, तीळ, खोबरं. आता गॅस करूया बंद आणि ह्याला थंड करून मिक्सरला लावून घेऊया. तोंडपातूर भेंडी कापून घेऊया आपण. तर बघा भेंडीचं मागचं पुढचं काढून घ्यायचं आणि आता ही एकात दोन अशा करून घ्यायच्या बघा. आणि मध्ये अशी चीर पाडायची एक, अशी अशी चीर पाडून घेऊया भेंडीला, म्हणजे मसाला सगळा आतपात्र घुसतो. तर सगळ्या भेंडी अशाच कापून घेते. तर भेंडी बघा सगळे अशी कापून घेतल्या मस्त असं. आता कांदा कापून घेऊया. तर बघा कांदा घेतला एक मोठा कांदा, साल काढून घेतल्या. आता कांदा असा कापायचा, वट दोन करायचे ह्याच्यात आणि असे चार करायचे बस. असं करून चार कांदे करून घ्यायचे आणि ह्याची वरचं असं एक एक बाजूला करायचं बघा. हे पहा असं वेगवेगळं करा, सगळं करून घेते मी. तर बघा सगळं असं कांदा वेगवेगळं करून घेतलेत मस्त असं. आता गॅसवर ठेवलाय, पॅन ठेवलाय गॅसवर, त्याच्यात ओतूया तेल.
तर एक चमचा तेल वतूया, एक चमचा तेल वतूया. आता तेल वतले बघा एक चमचा बरं. तेल चांगलं गरम होऊ द्या. आता तेल चांगलं गरम झालंय, त्याच्यात टाकूया एक चमचाभर जिरं, हिंग, कांदा आपण कापून घेतलेला. आता छान असं भाजूया. हलकासा आता कांदा भाजलाय, त्याच्यातच टाकूया भेंडी कापून घेतलेली. त्याला बेस छान मिक्स करूया. टाकायचं थोडंसं मीठ, मिक्स करूया. मीठ टाकलंय आपण. आता झाकून वाफ देऊया. दोन पात्र ह्याला बारीक करून घेऊया, शेंगदाण्याला, तिळाला आणि खोबऱ्याला. आता मिक्सरचं भांडं घेतलंय, सगळं मिक्सरात घालूया शेंगदाणं, तीळ, खोबरं. आता असं थोडंसं बारीक करून घेतलंय. आता ह्याच्यातच टाकूया आपण लसूण. आता ह्याच्यात टाकूया लसूण, ह्याच्यात टाकूया हळद एक, लाल तिखट 2 चमचे, मिक्स मसाला 1 चमचा, धनिया पावडर 1 चमचा, चिकन मसाला 1 चमचा. थोडंसं बघा मीठ, मीठ आपण पहिलं बी टाकलेलं आहे. झाकण लावून मिक्सरला लावून घेऊया. आता मस्त असं बारीक करून घेतलंय बघा. लई बी बारीक करायचं नाही, आबडधोबड करायचं. बघू शकताय तुम्ही, हे पहा असं झालंय, असंच पाहिजे आपणाला. आता भेंडीकडे बी बघूया. भेंडी बी आपली चांगली वाफ दिल्या बघा, किती मस्त वाफ आल्या. आता जो मसाला बनवून घेतलाय ते टाकूया ह्याच्यात. आता वाटीत घेतला बघा मसाला, ते बी टाकूया. मिक्स करून घेऊया. एकदम सोपी रेसिपी आहे आणि न भेंडी खाणार बी खातंय, अशी मस्तच लागते भेंडी. बघा छान असं मिक्स करून घ्यायचं. छान आता मिक्स झाल्या, तर झाकायचं नाही, असंच जरा जरा हलवतच मस्त असं शिजवून घ्यायचं. आता झाकायचं नाही, आता आपण झाकून शिजवून घेतलेली आहे छान अशी भेंडी, मस्त झाल्या, बघू शकताय तुम्ही. एक मिनिटभर मी असंच भाजून घेते.
तर बघा, मस्त अशी भेंडी तयार आहे आपली मसाले भेंडी. किती छान झाले बघा खायला बी. नक्की तुम्ही बी करून बघा आणि व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोंडपातूर खात राहा, मस्त राहा आणि व्हिडिओ शेवटपातूर बघितला पाहिजे. तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. आता उद्या संध्याकाळी भेटूया आपण 6 वाजता. आणि मस्त अशी भेंडी शिजले बघा, बघू शकता. तर उद्या संध्याकाळी 6 वाजता भेटूया. तोंडपातूर खात राहा. बाय.